सोपा सुटसुटीत आहे बघा, काय म्हणतोय ते, साधा सरळ सोपा एकदम सुटसुटीत आहे बघा. आता नंदाचा काना, मी म्हटलं तर गवळण आज, बरोबर नाही, मी गवळण. काना तिकडं बता, काना काय करतोय मला माहित नाही, आल्यावर बघू. आणि आल्यानंतर कानाची साला कुठे काढायची ती काढू आपण, बरोबर ना? दुसऱ्या बारी आपल्याकडे आहे, बरोबर की नाही? हा, मग गवळणीचा विषय असा आहे, हा काना गोकुळामध्ये गवळणीला बेजार करून सोडायचा. हो, वासराला दूध हे लुचायला द्यायचं नाही, स्वतः जाऊन लुचत बसायचा. विषय साधा सरळ सोपा सुटसुटीत आहे बुवा. तुम्ही मागणं यायचं, वेडा वाकडं कुठे गेला आयुष्यभर सांगतो, व्यसन घालून बैलगाडी पळवतात ना तसा पळवीन बुवा, लक्षात ठेवा. हा, आधी सांगून ठेवते बुवा. हा बघा, साधा सोपा सरळ सुटसुटीत विषय आहे की काना लुचायला द्यायचा नाही, वासराला दूध काढू द्यायचं नाही, हाच विषय आहे. हा बुवा, वाईट वाटून घेऊ नका. बुवांच्या अर्धांगिनी पण इथे बसल्या, त्यांनाही शाही दिवाणाचा मुजरा. बुवा नमस्कार करतो. ताई, ताई तुम्हाला साष्टांग दंडवत, राग मानून घेऊ नका. मंडळी सुरुवात करायची गवळणीला. मग कानाला म्हणजे बुवांना काय वाटायचं तर वाटू दे, बरोबर की नाही? हा हा अहो या गोकुळामध्ये या कानाचा जोर आहे, आहे ना? कानाचा जोर आहे की नाही गोकुळामध्ये? हा, कानाचा जोर गोकुळामध्ये आहे बघा. पण या दया दुधाची लुटमार करणारा हा एक नंबरचा चोर आहे. हा नंदाच्या घरातला हा पोर आहे. अहो साऱ्या गोकुळामध्ये या कानाचा शोर आहे. बुवा, माझ्या मायबाप रसिक प्रेक्षक समोर बसलेले आहेत, बंधू भगिनी आहेत, म्हणून टोकाच्या शब्दापर्यंत मी जात नाहीये. आणि तुम्ही पण येऊन बारी अशी कराल की तिथपर्यंत जाण्याला मला भाग पाडू नका, कारण मी ना ला एक बुवा आधी सांगून ठेवतो. हा बुवानी असं केलं ना तर दोन्ही हात वळून चिखलात घुसवीन, मग बुवा मी थांबणार ना, आधी सांगून ठेवतोय. गवळणीकडे बोलतोय, लक्षात सुद्धा बघा काय म्हणतोय ते. दिसाया दिसतय रुबाबदार जशी काय चाफे काळी, जरा सांगाया तक्रार जाऊया म्हणते आज यशोदेकडे.
बुवांचं नाव काय? धावडे, धावडे, बरोबर ना? जरा सांगा या तक्रार जाऊया म्हणते आज यशोदेकडे, आज खोलूया वाईच बसून गाईच राज हे दुधावडे. काय म्हणतोय बुवा? सरळ सुटसुटीत शब्द आहे. नंतर येऊन जर का धिंगाणा केला दंगाणा तर आई शपथ सांगतो तलवार काढीन. हा, आधी सांगतो. जरा सांगा या तक्रार जाऊया म्हणते आज यशोदेकडे, जरा सांगा या तक्रार जाऊया म्हणते आज यशोदेकडे, आज खोलूया वाईच बसून गाईच राज हे दुधावडे, आज खोलूया वाईच बसून गाईच राजू हे धावडे. बऱ्याच दिवसांनी भेटले संधी घेऊया याची मजा.
घेऊया याची मजा, घेऊया याची मजा.
अहो दही दूध असून तुझ्या घरी पोर चोरी करतोय तुझा.
चोरी करतोय तुझा, पोर चोरी करतोय तुझा.
यशोदा माईला सांगतोय, काय सांगतोय मी गवळण? अगं दही दूध तुझ्या घरी आहे, दही दूध तुझ्या घरी आहे, तरी हा पोर तुझा चोरी करायला आमच्या घरी येतोय, तर जरा लक्ष दे त्याच्याकडे. म्हणून काय म्हणतोय? दही दूध असून तुझ्या घरी पोर चोरी करतोय तुझा.
चोरी करतोय तुझा, पोर चोरी करतोय तुझा.
गल्ली बोळात फिरतोय बघ ये उघडणी दागडे, गल्ली बोळात फिरतोय बघ ये उघडणी दागडे, आज खोलूया, आज खोलूया वाईच बसून गाईच राजू हे धावडे, आज खोलूया वाईच बसून गाईच राजू धावडे.
खोलूया वाईच बसून गाईच राज दुधावडे.
नको नको ते.